बांधकाम कामगारांना मिळणार 5 लाख रुपयापर्यंत अर्थसहाय्य, याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत मित्रांनो. संपूर्ण व्हिडिओ संपूर्ण बघा. नवीन योजना, नवीन संपूर्ण अटी आणि शर्ती आणि पात्रता काय असणार आहे मित्रांनो. नवीन ज्या योजना आलेल्या आहे मित्रांनो, 32 योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला नक्कीच या 32 योजनेचा हा फायदा मिळणार आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. बघूयात मित्रांनो नवीन ज्या 32 योजना आणि फॉर्म पात्रता काय असणार आहे, फॉर्म भरण्याचे निकष आणि वयाची अट नवीन काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनल नवीन आला असेल तर परत एकदा सांगतो मित्रांनो, आपले चॅनलला सबस्क्राईब करून द्या. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या ज्या योजना आहे, 32 योजनेचा लाभ जो बांधकाम कामगारांना मिळणार आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती घ्या मित्रांनो. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे, ते वेबसाईटवरती सुद्धा संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. या संदर्भात आपण अगोदरसुद्धा माहिती घेतली आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ 32 योजनेचा जो लाभ आहे मित्रांनो तो आता मिळतो. कारण की नोंदणीसाठी कोण पात्र असणार आहे, वयाचे अट काय बघा मित्रांनो, 18 ते 60 वर्षे वयोगटातील बांधकाम कामगार हे असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की 60 वर्षावरील बांधकाम कामगार हे अपात्र असतात आणि 18 वर्षाखालील बांधकाम कामगारांना ही नोंदणी करता येत नाही. पुढील जो आहे मित्रांनो, मागील 365 दिवसांमध्ये जे आहे 90 दिवसापेक्षा जास्त दिवस काम करण्याचं जे प्रमाणपत्र आहे मित्रांनो तुम्हाला ते मिळत असतं, ते तुम्हाला बंधनकारक आहे. कारण की ही महत्त्वाची बातमी मित्रांनो, ही याच्यावरती जे आहे मित्रांनो 90 दिवसाचं झाल्यानंतर आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार बघा मित्रांनो. तुम्ही ते बघू शकता, वयाचा दाखला, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र आणि जे रहिवासी दाखला आहे मित्रांनो तो सुद्धा तुम्हाला इथं लागणार आहे. आणि ओळखपत्र तुमचं जे आहे ते सुद्धा लागणार आहे. पासपोर्ट आकाराचे तुमचे जे 3 फोटो आहे मित्रांनो ते सुद्धा तुम्हाला लागणार आहे. वार्षिक वर्गणी 1 रुपयाची जी पावती होती आता ती तुम्हाला एक रुपयासुद्धा भरावा लागणार नाही, कारण की आता हे सरकारने फ्रीमध्ये करण्यात आलं आहे. कारण की 1 रुपयासुद्धा सरकारने आता घेऊ नये असं सुद्धा विधान भवनामध्ये किंवा त्यांच्या ज्या मीटिंग झाल्या त्याच्यामध्ये डिक्लेअर करण्यात आले की तुम्हाला आता 1 रुपयासुद्धा भरायची गरज नाही. ही महत्त्वाची बातमी मित्रांनो जवळच्या मित्रांना पाठवा आणि लवकरात लवकर बांधकाम कामगार असाल तर रजिस्ट्रेशन करा आणि या 32 योजनेचा कल्याणकारी मंडळातर्फे या योजनेचा लाभ घ्या. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट मिळत राहील मित्रांनो. चलो या भेटूया नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.